Good morning everyone. आता वाजले आहे सकाळचे सहा आणि सकाळी सहा वाजतापासून उठल्यापासून ब्लॉग शेअर करते मी. बघा, मी उठल्याबरोबर आता लाईट लावला आहे घरातला. आणि ना काल खूप बरं नव्हतं मला, म्हणजे खूप ताप आला होता. सो बघा ना, चेहराच बघा कसं सुजल्यासारखा दिसतंय. डोळा आला, ॲक्च्युली माझा डोळा आला होता, त्यामुळे त्याची ताप आली मला. आणि माझ्याच मागे अंशू पण उठला. मी म्हटलं थोड्या वेळानं उठवील त्याला पंधरा मिनिटांनी, पण त्याच्याजवळ मी दिसले नाही ना, तो उठून बसला आणि आलाही जवळ. आजकाल ना माझं ब्लॉग शूट करण्याकडे बिलकुल लक्ष देणं होत नाही. इतके कपडे शिवायचे सगळे तसेच पडून आहे आणि इतक्या लवकर दिवस जातो ना आता थंडीचा. सकाळी सहा वाजतापासून उठते बरं, तरी पण दिवस खूप लवकर जातो आणि वेळच भेटत नाही. लगेच अंशूला शाळेत नेलं, घरचे कामं आवरले की त्याला आणायची वेळ येते. जेवणाची भांडे बिंडे याच्यात करण्यात खूप वेळ जातो. सो मला ब्लॉग शूट करायला, एडिट करायला वेळच मिळत नाही. सो फायनली आज मी म्हटलं आज सकाळचा ब्लॉग शूट करते मी. फ्रीजमध्ये बघितलं काय भाज्या वगैरे आहे. सो भाज्या वगैरे सगळ्या होत्या, पण त्याला ना भाज्या आवडत नाही. सगळ्यात मोठाच टेन्शन आहे माझ्या मागे की सकाळी सकाळी खूप टेन्शन येतं की काय करू याच्यासाठी. सो मी आज फ्रीजमधून भेंडी काढली आणि त्याच्यासाठी भेंडी बनवली. त्याला आंघोळीला पाणी टाकलं. सो आंघोळीला गेला. आंघोळ एवढं तरी बरं आहे, आता तो स्वतःची स्वतः आंघोळ करतो. आणि हे मी माझ्यासाठी यांच्यासाठी ब्रश करायला पाणी ठेवलं बकेटमध्ये. दोन चपात्या बनवल्या आणि चपात्या थोड्याशा थंड व्हायला ठेवल्या. आणि हे आलेत मंदातनं, यांनाही गरम पाणी प्यायचं होतं, सो ते आले. अंशपुरता चहा ठेवला मी आणि टिफिन पॅक करते त्याची तयारी. कपडे वगैरे घालून दिले त्याला, घालते तो बाकीचे कपडे, पण टाय बेल्ट वगैरे त्याला लावता येत नाही, सो ते घालून दिले मी. सगळ्यात महत्त्वाचं ना, मुलांना कितीही त्यांचा बॅग भरून ठेवा, त्यांना बुक्स काढून ठेवा, पिरियड भरून द्या, सगळं करा, पण त्यांना काही ना काही असं असतं, हवं असतं की ते त्यांना दिसतच नाही. कधी सॉक्स असू द्या, नॅपकिन असू द्या, टाय असू द्या, I card तर कधीच दिसत नाही वेळेवर. हे बघा, त्यांनी जर्किंग घातली, शूज वगैरे सगळे घालून दिले मी त्याला आणि तो निघला बाहेर जायला. आणि आखरी जायच्या वेळेससुद्धा त्याला आरशात बघायचंच असते. सो त्याच्या पप्पांनी त्याची I card आतमध्ये टाकलं होतं त्यांनी जर्किंगच्या, सो बाहेर काढून दिलं आणि ते दोघंजणं स्कूलमध्ये जायला निघाले. सो रोडवर चालले आणि आज त्याची फ्रेंड आहे ना गावाला गेली आहे, सो ती येणार नव्हती स्कूलला म्हणून त्याला सोडून दिलं आहे. सो दोघंजणं गेले स्कूलमध्ये. त्याचं असतं असं असतं ना की घरून बाय करून टीचरनं सांगितलं आहे म्हणे की रोज मम्मा पप्पाचे सकाळी आईबाबाचे पाया पडून यायच्या स्कूलला. सो दोन तीन दिवस त्यांनी रेग्युलर पाया पकड <laughs> पाया बिया पडून स्कूलमध्ये जायचा. आणि फायनली मी आली आहे घरात. इतका सगळा पसारा पडला होता ना, काल मी काहीच कामं केली नाही यार, खूप ताप आला होता मला ॲक्च्युली, माझे डोळे सुजले ना. सो सगळ्यात महत्त्वाचं आणि हॅपीली डेज की मी टी व्ही घेतला आहे मोठा. कसा दिसतोय हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
आणि हे कर्टन आणले यांनी आणि या कर्टनमध्ये सगळा पसारा भरला आहे. हे सगळा पसारा माझ्या मशीनच्याच रिलेटेड आहे. सगळ्यांचे कपडे, साड्या वगैरे असं खूप पसारा दिसत होता तिथं. तसंही खूप कपड्यांचा पसारा असतो ना, घालायला गेलं की एक ड्रेस भेटत नाही जाग्यावर ना, काहीच भेटत नाही आणि सगळा पसारा पडून असतो. सो तिथं सगळं सेटअप करून ठेवला मी. नंतर आली आणि थोडं ब्रश वगैरे करून गरम पाणी पेली आणि चहा ठेवते आहे दोघांना. सो चहा ठेवून आम्ही दोघंजणं सोबत चहा घेतला. तेवढा चहा ना मी अंशू गेल्यानंतरच चहा पिते, कारण थोडंसं रिलॅक्स होऊन चहा प्यायला भेटतं, नाही तर गडबडीत चहा पिल्यासारखंच वाटत नाही. सो मी डोळा दाखवत आहे तुम्हाला की माझावाला डोळा खूप सुजला आहे, खूप लाल झाला. आणि रात्रीचाच थोडासा भात उरला होता. सोले भात ॲक्च्युली खूप आवडतो मला आणि तेच मी फ्राय करून खाल्ला आहे नाश्त्यामध्ये. आणि दुपारचे वाजले आहे चार आणि अंशूचा ट्युशनला जायचा टाईम झाला होता. सो मी गहू काढून ठेवले आणि अंशूला ट्युशनला सोडून आल्यानंतर गहू निवडून मी पुन्हा चक्कीवर नेऊन ठेवले. आणि चक्कीवर नेऊन ठेवल्यानंतर मी बसली आहे माझ्या कामाला. आणि माझावाला सो थोडासा ड्रेस शिवायचा होता, तो मी ड्रेस कंप्लीट केला. कितीही काहीही असलं तरी मला मशीनवर बसावंच लागतं, काम करावंच लागतं तेवढं. आणि नंतर सहा वाजले. सो सहा वाजता मी गाजर काढले खिसायला आणि आज मी हलवा करणार आहे गाजराचा. आणि हलवा करता करता अंशू बसला माझ्याजवळ गॅस वट्यावर. सो त्याला सायन्सचं लर्न करायचं होतं, क्वेश्चन आन्सर घे म्हणून मी म्हटलं मी काम करते, तू माझ्याजवळ. सो तो गॅस वट्यावर एका कोणत्यात जाऊन बसला आणि त्याचे सायन्सचे क्वेश्चन आन्सर लर्न घेत होती मी. काम करता करता सगळं ते केलं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you so.